आदित्य ठाकरे आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यात शब्दबाण सुरू आहेत. आदित्य ठाकरे यांनी Eknath Shinde यांच्या दाव्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. Eknath Shinde यांनी आदित्य ठाकरेंना सरडा म्हटलं, त्यावर काय म्हणालेत आदित्य ठाकरे पाहूयात.
घटनाबाह्य सरकार, घटनाबाह्य मुख्यमंत्री, यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजींना फडतूस म्हणणारे, तू तर राहशील नाही तर मी तर राहीन अशी टोकाची भाषा करणारे एवढ्या लवकर रंग बदलतील असं वाटलं नव्हतं. सरडा पण रंग बदलतो, पण अशा प्रकारचा नवीन नवीन जात पहिल्यांदा पाहिली.
Eknath Shinde थेट असे म्हटलेले आहेत का असा सरडा वगैरे बघितला बघितलं नाही.
आरशात पाहिलं का त्यांनी? सरदा पण लाजेल, पण ते स्वतः डोळ्यात डोळे घालून पाहू नाही शकत.
हा, सर सर.
काय जे स्वतः गद्दारी करून पळाले डरपोक लोक, मिंदे सरकार चालवणारे, हे कोणावर टीका करू नये. मला वाटतं त्यांनी थोडी लाज राखावी आणि स्वतःची गद्दारी केली, जी घाणेरडी गद्दारी केली, जी पातळी सोडून गद्दारी केली, थोडी तरी लाज बाळगावी त्यांनी आणि आरशाकडे पाहावं.